सांगली महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी महासभेमध्ये नुकतंच बजेट सादर केलं. प्रशासकीय अर्थसंकल्पात कोणतीही करवाढ किंवा दरवाढ नाही असं हे बजेट सादर करण्यात आले. महापालिका प्रशासक तथा आयुक्त सुनील पवार यांच्या अध्यक्षतेखाली हे बजेट सादर करण्यात आलं होतं. विशेष करून यामध्ये इलेक्ट्रिक बसेसचं तरतूद करण्यात आली व हायटेक प्रणालीद्वारे महापालिका कर्मचाऱ्यांवर नियंत्रण ठेवण्यात येईल अशी प्रणाली वापरण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिका उपायुक्त वैभव साबळे हे सांगत होते. तसंच ड्रोनद्वारे वृक्ष गणना करणे, ड्रोनद्वारे मालमत्ता सर्वेक्षण करणं, उत्पादनाचे जिओ टॅग करणं, कर्मचाऱ्यांसाठी जिओ फेन्सिंग लागू करणं, सिटी सर्वे क्षेत्राचं सर्वेक्षण करणं आदी या बजेटमध्ये तरतूद करण्यात आले. या प्रसंगी आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार, अभिजित मेंढगे, उपायुक्त राहुल रोकडे, उपायुक्त स्मृती पाटील, माहिती अधिकारी धनंजय हर्षद व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
इथं कुठलाही नसतो, इथून त्याला ॲक्सेस नसतो, फक्त आपण बघू शकतो, त्याचा कुठलाही कंट्रोल इथं राहत नाही. मॅन्युअल इंटरव्हेन्शन किंवा मानवी हस्तक्षेप त्याच्यामध्ये काहीच नाही. थोडक्यामध्ये 1 नंबर वॉर्ड आहे तर 1 नंबर वॉर्ड हा GPSवर, जसं आपण गुगल मॅपवर आपल्याला 1 नंबर वॉर्डचा नकाशा मिळतो, त्याच्यावर ते फेन्सिंग म्हणजे कुंपण घालायचं ते, आणि त्या 1 नंबरमध्ये समजा 40 जणांची नियुक्ती आहे तर ती 40 जणांना मोबाईलवरच त्यांच्या ते लॉग इनवर ते डिटेल फीड केलेले असतात. त्या माणसाची त्या वॉर्डात गेले तरच हजेरी लागते, तो घरी बसून हजेरी लावू शकत नाही किंवा त्या वॉर्डाच्या बाहेर पडला तर आपोआप तो रेड मार्कमध्ये जातो. म्हणजे त्या वॉर्डात गेल्यावरच त्याची हजेरी लागणार. त्या वॉर्डात तो 8 तास काम करतोय का ह्याचंही पूर्ण इव्हॅल्युएशन त्या सिस्टीममध्ये येतं. ती सिस्टीम अशी आहे की 3 दिवसाचा डाटा हा ऑफलाईन ती रेकॉर्ड करते. म्हणजे नेटवर्क नाहीये, मोबाईल बंद पडला, ही कारणं त्याच्यामध्ये देता येत नाही. 3 दिवस जरी नेटवर्क नसेल, चौथ्या दिवशी जरी तो इंटरनेट चालू केलं तर पूर्ण डाटा त्याच्यामध्ये सिंक होतो. म्हणजे तो व्यक्ती त्याच एरियात आहे का, 8 तास त्यांनी तिथं पूर्ण केलेत का, मानवी गतीनं जे काम करणं आवश्यक आहे त्या गतीनं त्यांनी दिलेलं काम पूर्ण केलेलं आहे का, म्हणजे ह्या भागापासून ह्या भागापर्यंत 10 वाजता काम सुरू केलं तर तो कुठल्या टप्प्यावर होता, 11 वाजता कुठल्या टप्प्यावर गेला, 4 वाजता कुठल्या टप्प्यावर आला, ह्या सगळ्या गोष्टींचं मॉनिटरिंग आपोआप त्या यंत्रणेमार्फत होतं. त्याचा दुसरा एक अजून फायदा की त्याला फसवता येत नाही. जसं की आज थंब लावला किंवा रिकग्निशन केलं आणि निघून गेला, मग परत संध्याकाळी 5 वाजता आला, तर तसं नाही. दिवसभरामध्ये रँडमली म्हणजे विविध वेगवेगळ्या वेळी कोणत्याही वेळी नोटिफिकेशन येतं, फोन सारखा एक व्हायब्रेशन येतं आणि त्याच्या आल्यानंतर 10 मिनिटाच्या आत त्यांनी पुन्हा रिऑथेंटिकेशन तिथं करावं लागतं. म्हणजे पुन्हा तिथं थंब लावणं किंवा फेस रिडिंग करणं आवश्यक आहे. म्हणजे 8 वाजता थंब करून निघून गेला तर कदाचित 8:30 वाजता पण त्याचं येईल. आणि जर एकदा जरी तो त्या क्षेत्रामध्ये नसेल आणि तो त्या एरियात नसेल तर त्याची हजेरी लागणार नाही, तर पूर्ण दिवसाची गैरहजेरी त्याच्यामध्ये तात्काळ येते. तर ह्या सगळ्या जिओ फेन्सिंगचा फायदा आहे. अंदाजे जर खर्च काढला तर सरासरी 200 ते 250 प्रति व्यक्ती प्रति वर्ष एवढा खर्च आहे.
बरं.
तो जर पगाराचा त्यांचा हिशोब काढला तर 0.08%, 0.008% एवढं कमी त्याच्यावरचा खर्च आहे.
नाही, बाबत सांगता येतं. आमच्या आमच्या बाबत मानता येतं.
म्हणजे अंदाजे आमचा अंदाज आहे की 15 ते 25 लाखाच्या दरम्यान वार्षिक त्याचा हा खर्च 1000 ते 1200 जणांसाठी लागेल.
असा विषय ना. नाही, आमच्या आमच्या
तर ह्याच्यामुळं आम्हाला जे मुकादम ठेवावे लागतात किंवा कामगाराव्यतिरिक्त त्यांच्यावर मॉनिटर करायला जी मोठी यंत्रणा लावावी लागते ती कमीत कमी लागेल. आणि ह्याच्यातून जो सर्वसामान्य लोकांचा कर रूपानेच त्यांचे पगार दिले जातात त्याचा जो काही अपव्यय होतोय तोही टळेल. आमचा तरी अंदाजे कोट्यवधी रुपयाची ह्याच्यातून बचत होईल. आदरणीय आयुक्त महोदयांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या मार्गदर्शनात लवकरच ही यंत्रणा आपण सुरू करू.